नमस्कार मित्रांनो, शेळ्यांना गोचीड, पिसा, गोमाशी किंवा इतर त्वचा रोग जर झालेले असेल तर त्याच्यापासून जर तुम्हाला काही म्हणजे त्याच्यापासून वर कसं यायचं, ह्या ह्या रोगांवरचं निदान कसं करायचं याबद्दल हा व्हिडिओ आहे. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा जो पॉइंट आहे तो म्हणजे शेळ्यांना जर गोचीड, पिसवा किंवा गोमाशी किंवा इतर काही त्वचा रोग जर झालेले असतील तर त्याचा डायरेक्ट परिणाम जो आहे तो तिच्या वजन वाढीवर होतो. आणि आपल्याला जे शेळी पालन करायचं आहे ते फक्त आणि फक्त शेळीचं वजन हे किती लवकर आणि किती चांगल्या पद्धतीनं वाढवता येईल याच्यावर लक्ष देऊन करायचं आहे. आणि जर आपल्या शेळ्यांना जर काही त्वचा रोग असेल किंवा गोचीड, पिसा, गोमाशा जर असतील तर आपण ते त्या आपल्याला पाहिजे तेवढं जसं पाहिजे तसं त्यांचं जे वजन वाढ आहे ते आपल्याला मिळणार नाही. त्याच्यामुळे ह्या रोगांना, या या गो या या सगळ्या गोचरांना, पिसांना, गोमाशांना कसं त्यांच्यावर कसं म्हणजे कंट्रोल करायचं याच्याबद्दल हा व्हिडिओ आहे. सगळ्यात सुरुवातीला जी लक्षणं आहेत म्हणजे आपल्या शेळ्यांना गोचीड गोचीड झाले असतील तर दिसतील, पण पण पिसा जर झालेले असतील तर त्या लवकर लक्षात येत नाहीत. तर मग त्यांची लक्षणं काय आहेत? तर सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे शेळी जी आहे तिचं खाणं जे आहे, जर तुमचं एकदम व्यवस्थित जर तुमच्या त्याच्याकडे लक्ष असेल तर तिचं खाणं कमी होतं सगळ्यात पहिलं म्हणजे. त्याच्यानंतर त्या शेळीला जे म्हणजे जर समजा जर तिला जर गो पिसा जर जास्त झालेले असतील, गोचीड किंवा पिसा जर जास्त झालेले असतील तर शेळीच्या अंगावर चट्टे पडायला चालू होतात किंवा तिचे केस केस गळतात. बऱ्याच ठिकाणचे केस तिचे गळून जातात आणि असे काही पांढरे पांढरे चट्टे त्याच्या त्या जागेवर तयार होतात. ते म्हणजे एक स्किन इन्फेक्शनचा प्रकार आहे हा. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, शेळी जी आहे ही प्रत्येक ठिकाणी तिचं अंग घासते. जर तुमच्या शेळीला जर गोचीड आणि पिसा जर नसतील तर तुमची शेळी कधीच अंग घासणार नाही. पण जेवढ्या काही शेळ्यांच्या म्हणजे प्रकल्पावर मी जेवढ्या काही यांना भेट दिलेली आहे तर प्रत्येक ठिकाणी मी पाहिले की शेळीचे तुम्ही सुद्धा आता इथून पुढे तुम्ही ऑब्झर्व करा, तुमचं जर शेळी पालन जर असेल तर तुमच्या शेळ्या ज्या आहेत तुम्ही जे कंपाऊंडसाठी जी तार बांधलेली आहे किंवा शेडमध्ये जे पिलर आहेत त्याला घासतात कंटिन्यू, त्याचं अंग त्यांना घासतात. हे हे झालं नाही पाहिजे. हे घासतायत म्हणजे त्यांना एक तर पिसा आहे किंवा त्यांना गोचीड आहे किंवा त्यांना काहीतरी स्किन इन्फेक्शन आहे त्याच्या ज्याच्यामुळे त्यांच्या अंगाला खाज सुचते. हे हे व्हायला नाही पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचं लक्षण म्हणजे तुम्हाला जर शेळ्यांना पिसा झालेले असतील तर तुमच्या डोक्यामध्ये ज्या प्रकारचा कोंडा होतो आपल्या माणसाच्या, त्याचप्रमाणे शेळ्यांच्या केसांमध्ये पण कोंडा होतो. हा ऍक्च्युअली कोंडा नसतो, तो पिसा असतो का. तर हे काही लक्षणे आहेत मेन जे ज्याच्यामध्ये आपल्याला असं ओळखायला येतं की शेळ्यांना पिसा झाल्यात का नाही, गोचीड झालेत का नाही, हे सगळं. मग आता ह्याच्यापासून मेन ह्याच्यावर उपाय काय आहे? त्याच्यावर मेनली जर आपण विचार केला तर असे तीन उपाय आहेत. सगळ्यात पहिले एक निओमॅक किंवा आयुर्मॅटिनचे इंजेक्शन. त्याच्यानंतर एक नॅचरल पद्धतीने जर आपल्याला उपाय करायचा असेल तर ते म्हणजे कापूर आणि खोबरेल तेल. आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला काही लिक्विड म्हणजे पाण्यातून जर काही औषधाचा वापर करायचा असेल तर ते काही औषधं आहेत, रक्षक पावडर आहे, रीड नावाचं एक लिक्विड आहे किंवा इतर बरेच काही पावडर आहेत, त्यांचा वापर. आता हे कसं करायचं? सगळ्यात सुरुवातीला निओमॅक इंजेक्शन. आता निओमॅकचं जे प्रमाण आहे हे निओमॅक इंजेक्शनचं जे प्रमाण आहे ते पन्नास किलोला एक एम एल दिलं तरी चालतं. हायेस्ट पन्नास किलोपर्यंत फक्त एक एम एल औषध द्यायचं. हे इंजेक्शन तुमच्या शेळ्यांच्या गोचीड आणि गोचीड आणि हे पिसा या दोन गोष्टींवर काम करतं आणि काही स्किन इन्फेक्शन असेल तर त्याच्यावरही ते काम करतं. तर मग हे इंजेक्शन जे द्यायचं आहे ते कमीत कमी ज्यावेळेस तुमच्या शेळीला द्यायचं आहे त्यावेळेस कमीत कमी शेळीचं वय हे तीन महिने असलं पाहिजे. म्हणजे शेळीचे जे पिल्लं आहे त्यांचं वय तीन महिने असलं पाहिजे. तीन महिन्याच्या महिन्याच्या खालच्या पिल्लांना निओमॅकचे इंजेक्शन कधीच द्यायचं नाही. त्याच्यानंतर तीन महिने असलं तरी त्याचं वय वजन जे आहे ते कमीत कमी पंधरा किलो असलं पाहिजे. जर हे वजन पंधरा किलो आणि तीन महिन्याचं असेल तर त्यांना झिरो पॉईंट पाच मिलीलिटर तुम्हाला हे इंजेक्शन द्यायचं, झिरो पॉईंट पाच एम एल, आणि मोठ्या शेळ्यांना द्यायचं एक एम एल. आता हे इंजेक्शन जे आहे हे प्रत्येक सहा महिन्याला एकदा द्यायचं. म्हणजे तुमच्या शेळ्यांना कसल्याही प्रकारची गोच गोचीड, पिसा आणि कसल्याही प्रकारचं स्किन इन्फेक्शन तुम्हाला होणार नाही. जर तुम्हाला हे जर तुम्ही रेग्युलर जर ठेवलं, प्रत्येक सहा महिन्याला जर एकदा दिलं तर ते परत तुमच्या शेळ्यांना होणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट या इंजेक्शनचा की हे इंजेक्शन कधीही गाभण शेळ्यांना द्यायचं नाही. आणि गाभण शेळ्यांसोबतच हे जर इंजेक्शन जर तुमची शेळी जर नुकतीच लागलेली असेल, म्हणजे तिला नुकतंच तिचं गाभा गेली असेल तर त्या शेळीलाही हे निओमॅकचं इंजेक्शन कधीच द्यायचं नाही. या इंजेक्शनमुळं गाभण शेळ्या गाभडतात. त्याच्यावर निओमॅक इंजेक्शन हे गाभण नसलेल्या शेळ्यांना द्यायचं आणि प्रत्येक सहा महिन्याला एकदा द्यायचं. कमीत कमी वय जे आहे ते तीन महिने पाहिजे आणि त्याचं वजन जे आहे ते पंधरा किलो पाहिजे आणि इंजेक्शनचं प्रमाण जे आहे ते मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर सगळ्यात दुसरं महत्वाचं म्हणजे कापूर आणि खोबरेल तेलाचा वापर. हा जो आहे हा नॅचरल प्रकार आहे. अगदी एकदम एक पंधरा दिवसाच्या पिल्लापासून तुम्ही हे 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 जो हा जो उपाय आहे तो वापरू शकता. यामध्ये काय करायचंय की खोबरेल तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कापूर बारीक कुटून किंवा पावडर करून त्याच्यामध्ये टाकायचं. ते पावडर त्या आणि हे जे मिश्रण आहे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं दोन्ही खोबरेल तेल आणि कापूर, आणि त्याच्यानंतर ते तुमच्या शेळ्यांच्या अंगावर पूर्णपणे घासून लावायचं सगळ्या अंगावर. हा जो प्रकार आहे हा तुम्ही कमीत कमी पंधरा दिवसाच्या पिल्ल्यापासूनही वापरू चालू म्हणजे वापरात आणला तरी चालतो. याचा कसलाही साईड इफेक्ट नाहीये तुमच्या शेळ्यांना. आणि याच्यामुळे पण गोचीड गोचीड पिसा आणि तुमचं हे जे आहे काय म्हणतात त्याला स्किन इन्फेक्शन ते बऱ्यापैकी व्यवस्थित कव्हर होतं. पण याचा जो वापर जो आहे तो दर दर महिन्याला केला तर खूप चांगला, पण दोन महिन्याला कमीत कमी एकदा तरी तुम्हाला हे लावावं लागतं. हे पण सगळ्यात म्हणजे तुम्हाला पूर्णपणे शंभर टक्के नॅचरल उपाय आहे हा. निओमॅकच्या इंजेक्शन पेक्षा हा जर प्रकार तुम्ही जर पहिल्यांदा अवलंबला तर खूप चांगला.
त्याच्यानंतर दुसरा तिसरा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे रक्षक, रीड किंवा इतर पावडर आहेत त्यांचा वापर करणं. रक्षक ही एक बाजारामध्ये सगळ्यात स्वस्त पावडर आहे, बऱ्यापैकी पंधरा रुपयाला हे पावडर मिळतं. हे पॅ-, हे पंधरा रुपयाचं जे पाऊच आहे पूर्णपणे एका बकेटीत टाकून द्यायचं, चांगलं त्या बकेटीला बकेटीत ते पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे मिक्स केल्यानंतर त्या पाण्यातून एक आपलं जे बांधकामाला जे स्पंज वापरतात तो स्पंज घेऊन त्या पाण्यात बुडवायचा आणि तो स्पंज पुन्हा प्रत्येक शेळीच्या अंगावर फिरवायचा. शेळी बऱ्यापैकी ओल-, ओली करायची, पण हे जे करताना असं लक्षात ठेवायचं की आपण हे दहा दुपारी दहाच्या म्हणजे सकाळी दहाच्या नंतर करतोय आणि शेळी ही उन्हात असताना आपण हे करतोय. त्याच्यानंतर जर तुम्हाला दुसरं एक औषध आहे रीट, हे जरा जास्त कॉन्सन्ट्रेटेड असल्यामुळे याचं प्रमाण जे आहे हे खूप व्यवस्थित पद्धतीतच तुम्हाला मेंटेन करावं लागतं. दोन मिलीलिटर औषध जे आहे हे एक पंधरा लिटरच्या पा-, पाण्यामध्ये घ्यायचं आणि त्याचाही सेम जसं आपण रक्षक पावडर लावतो त्याचप्रमाणे स्पंजने वापर करून लावायचं. ह्याच्यामध्ये रीड जे आहे ते थोडंसं त्याचा प्र-, प्रमाण जे आहे ते जास्त जर झालं तर तुमच्या शेळीलाही काही हानी होऊ शकते, पण रक्षक पावडरने काही होणार नाही. आणि अशाच बऱ्याच प्रकारचे पावडर ही मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, पण जे बऱ्यापैकी जे वापरात येतात ते आहेत रक्षक आणि रीड. तुम्हाला हे लक्षात ठेवायचंय की आपण जे गोचिडांना म्हणजे गोचीड पिसा हे जे आहेत त्या शेळ्यांपासून तर कंट्रोल केलं, पण त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या शेडलाही फवारून घ्यायचं. प्रत्येक महिन्याला जर तुम्ही तुमचं शेड फवारलं नाही तर तुमचे, तुम्ही जरी तुमच्या शेळ्यांचं गोचीड, गोचीड वगैरे तुमच्या शेळ्यांचे सगळे गेले तर ते परत त्या शेडमुळं तुमच्या शेळ्यांना परत होतील. त्याच्यामुळे ज्यावेळेस पण तुम्ही तुमच्या शेळ्यांना गोचीड आणि पिसा हो न होणे ह्याच्या स-, म्हणजे टाळ-, हे टाळण्यासाठी ज्यावेळेस पण तुम्ही या तीन पैकी एका पद्धतीचा वापर करता त्याच वेळेस रीड जे औषध आहे ते फवाऱ्यामध्ये टाकायचं पंधरा लिटर फ-, पाणी घेऊन आणि ते पूर्ण शेड तुमचं फवारून घ्यायचं आणि पंधरा मिनिटासाठी त्या शे-, फवारलेल्या शेडमध्ये कोणत्याही प्रकारची शेळी आतमध्ये जाऊ द्यायची नाही. पंधरा मिनिटानंतर गेली तरी काही प्रॉब्लेम येत नाही, पण पंधरा मिनिटापर्यंत तुमची जी शेळी आहे ती तुमच्या शेडमध्ये गेली नाही पाहिजे, ह्याची दक्षता घ्यायची. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओला व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर शेअर करा, म्हणजे जेवढेही शेळी, शेळी पालक आहेत त्यांना ह्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही नवीन पा-, पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असेल आणि माझा व्हॉट्सअप ग्रुप जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी म-, माझ्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. जर एखाद्या वेळेस तो डिस्क्रिप्शन बॉक्समधली लिंक जर व्हॉट्सअप ग्रुप जर फुल झालेला असेल तर मला डायरेक्ट माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवर मेसेज करा की मला ग्रुपला ॲड व्हायचं. मी तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. तुम्ही त्या लिंकचा वापर करून माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात आणखी महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे जर तुम्हाला शेळीपालन खरंच करायचंय, म्हणजे तुम्ही चालू करायचं, तर माझं पेड कन्सल्टेशन आहे. मला प्रत्येक वेळेस प्रत्येक जणांनी कॉल केल्यानंतर मी त्यांना उत्तर देऊ शकत नाही. ज्या लोकांना खरंच शेळीपालन करायचं ते पेड कन्सल्टेशन घ्या. तुम्हाला तुमचा वेळ दिला जाईल, त्या वेळेत तुम्ही कॉल तुम्हाला कॉल करायचा, त्यावेळेत तुम्हाला पूर्ण मार्गदर्शन दिलं जाईल. धन्यवाद.